नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपलं रुग्ण हे सर्वजण या प्रतीक्षामध्ये प्रतीक्षाना जी मारण्यात आली होती त्यामध्ये सहभागी झाले होते.
कोरोनामुळे राज्यातील सर्वच मंदिरे बंद आहेत. कोरोना रुग्णांनाही मंदिरात जाऊन, पंढरीत जाऊन दर्शन घेण्याची इच्छा होती. ही त्यांची इच्छा आमदार nileshlanke यांनी पूर्ण केली. भाळवणी तालुका पारनेर येथील शरदचंद्रजी पवार कोविड सेंटर आरोग्य मंदिरातील कोरोना रुग्णांनी मंगळवारी विठ्ठल नामाचा गजर केला. विठ्ठल मंदिराप्रमाणे या आरोग्य मंदिरालाच त्यांनी प्रदक्षिणा घातली. यावेळी कोरोना रुग्णांसह डॉक्टर, स्वयंसेवक, भजनी मंडळ आणि परिसरातील भाविकही या आगळ्या वेगळ्या दिंडीत सहभागी झाले होते. पारनेरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार nileshlanke प्रतिष्ठानतर्फे भाळवणी तालुका पारनेर येथे 1100 बेडचे शरदचंद्रजी पवार कोविड केअर सेंटर आरोग्य मंदिर सुरू करण्यात आले आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत हजारो रुग्ण आरोग्य मंदिरातून बरे झाले. उपचाराबरोबरच भजन, कीर्तन, भारूड, संगीत, व्याख्याने आदी उपक्रम या कोविड सेंटरमध्ये झाले. त्यामुळे रुग्णांना मोठा मानसिक आधार मिळाला आणि ते कोरोनातून बरे झाले. आजही पारनेर तालुक्यात रोज सरासरी 80 ते 90 कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहे. त्यामुळे कोविड केअर सेंटरमधील रुग्णसेवा अविरत सुरू आहे. आषाढी एकादशीनिमित्त सर्वच मंदिरे बंद आहेत. त्यामुळे मंदिरात तसेच वारीमधून पंढरपूरला जाण्याची अनेकांच्या इच्छेला मुरड घालावी लागली. मात्र कोरोना रुग्णांची ही विठ्ठल भक्तीची आस पाहून आमदार nileshlanke यांनी या आरोग्य मंदिरातच दिंडी काढली. या कोविड सेंटरमध्ये सध्या कोरोनाचे 400 रुग्ण उपचार घेत आहे. मंगळवारी दुपारी 4 वाजता काढलेल्या या दिंडीत त्यांच्या सोबतीला परिसरातील भजनी मंडळ, कोविड सेंटरमधील डॉक्टर, स्वयंसेवक, आमदार nileshlanke यांचे कार्यकर्ते दिंडीत सहभागी झाले होते. ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करीत या दिंडीत आरोग्य मंदिर असलेल्या कोविड सेंटरला प्रदक्षिणा घातली. हा परिसर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून गेला. रुग्णांनीही हाती टाळ, मृदुंग, वीणा, वारकरी संप्रदायाचा ध्वज हाती घेऊन आम्ही ठणठणीत असल्याचा संदेश दिला.
कोण हरी जगद्गुरू तुकोबाराय माऊली ज्ञानोबाराय यांनी हजारो वर्षापूर्वीपासून जी परंपरा वारकरी संप्रदायाला घालून दिली ती म्हणजे पंढरीची वारी. भगवान परमात्मा आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीला भगवंताची आतुरतेनं वाट पाहत असतो. जशी एक आई आपल्या लेकराची वाट पाहत असते त्याप्रमाणे भगवान परमात्मा सगळ्यांची वाट पाहत असतो. परंतु गेल्या 2 वर्षापासून आपल्या सर्वांना माहिती काही अडचणीमुळं आपण पंढरीला जाऊ शकत नाही. गेल्या 15 दिवसापासून सगळ्या वारकरी मंडळीला चैन नव्हतं पाहरा, रात्रंदिवस फक्त तोच ध्यास होता, लागला टकळा पंढरीचा. परंतु गेल्या 2 वर्षापासून पंढरीची वारी झाली नाही. आम्हाला फक्त एक म्हणणं असतं, एक मागणं असतं की भगवंताचं नामस्मरण करत असताना 5 पावलं जरी चाललं तर आमची वारी पूर्ण होती. आणि आज खऱ्या अर्थानं आज आदरणीय nileshlanke साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी या कार्यकर्ते मंडळींनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा जो दिंडी सोहळा आयोजित केला आहे, खऱ्या अर्थानं आमची वारी आज सफल झाली. कारण तुकोबाराय सांगतात, नाम घेता वाट चाली आणि यज्ञ पाऊला पाऊली, एका एका पावला गणिक यज्ञ होतंय. आणि आज खऱ्या अर्थानं आम्ही वारी झाली या आशयानं इतकं समाधान आम्हाला आज या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. खऱ्या अर्थानं सगळ्या मंडळींनी, सगळ्या कोरोना पेशंट आहेत, पॉझिटिव्ह आहेत, परंतु सगळ्यांनी या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करून या सोहळ्याचा आनंद घेतलेला आहे. भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतो की लवकरच भगवंतानं आम्हाला त्यांच्या पायाजवळ येण्याची जागा निर्माण करावी. हा सगळा असणारा जो आजार आहे हा भगवंतानं दूर करावा आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मंडळीला, त्याचबरोबर ज्यांच्या योगदानानं हे कोविड सेंटर चालू आहे, आदरणीय निलेशजी लंके साहेब, या सगळ्यांना, आपल्या सर्वांना भगवंतानं दीर्घ आयुष्य द्यावं आणि लवकर भगवंताची वारी सुरू व्हावी असा एक भाव, अशी एक आशय या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आज आमच्या या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कोविड सेंटरमध्ये 350 रुग्ण आज दाखल आहेत. मध्यंतरी याची आपल्याला असं वाटत होतं की रुग्णसंख्या कमी होईल आणि हे सेंटर लवकर बंद होईल, परंतु गेल्या 15 दिवसापासून रुग्णसंख्या रोज वाढत आहे आणि आज एकादशीला या ठिकाणी आमच्या एका हॉलमध्ये 350 रुग्ण दाखल असून 50 पेशंट नवीन दाखल होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे 400 पेशंटचा आज इथे व्यवस्था आहे. आणि एकादशीचं हे महापर्व महाराष्ट्राच्या कुलदैवत असणाऱ्या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी हा वैष्णव मेळा दरवर्षी एकादशीला पंढरपूरला असतो, परंतु या कोरोनामुळे संपूर्ण राज्यामध्ये मंदिरांना प्रवेशबंदी असल्यामुळं आज पांडुरंगाचं दर्शन घेणं हे आमच्या भक्तांसाठी एक दुर्मिळ झालेलं आहे. परंतु पंढरीचा पांडुरंग हा एक तात्विक रूपामध्ये आमच्या या आरोग्य मंदिरामध्ये आज उपलब्ध आहे आणि म्हणून जी दिंडी प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा असते ती आज आमच्या आरोग्य मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचा हा अद्वितीय कार्यक्रम या जगामध्ये आहे. आणि म्हणून आमचे सगळे रुग्ण असतील, आमचे सगळे डॉक्टर्स असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, भजनी मंडळ असेल, या भाळवणी परिसरामधले सगळे भाविक भक्त असतील, यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये आज सहभाग घेतला आहे आणि अत्यंत मनापासून प्रसन्न करणामुळे हा भक्तिमार्ग आमच्यामध्ये आहे. म्हणजे आरोग्य व्यवस्थेमध्ये इंजेक्शन, गोळ्या, औषधाचा जो परिणाम आहे त्याचा अधिक परिणाम आम्हाला या सेंटरमध्ये का जाणवतो, कारण मनापासून लोकांची इथे उत्स्फूर्त अशा प्रकारची कार्यक्रमाची रूपरेषा असते. त्यातलाच हा दिंडी सोहळा आहे आणि नक्कीच हा एक आरोग्यदायी प्रकल्प असणार आहे. धन्यवाद. राम.
आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रात आणि पारनेर तालुक्याचे नेते सन्माननीय लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शरदचंद्रजी पवार कोविड सेंटरमध्ये आषाढी एकादशी निमित्त या कोरोना रुग्ण जे असलेले आमचे पेशंट आहेत, या पेशंटला वाटलं की आपल्याला या आषाढी एकादशीचा दुरावा नाही मिळाला पाहिजे, म्हणून सन्माननीय लोकनेते निलेशजी लंके साहेबांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे दिंडी ही आज बाहेर काढलेली आहे. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण रुग्ण हे आपल्या स्वतःच्या मनाने बाहेर पडलेले आहेत आणि एक एक जण या पताका घेऊन, कोणी टाळ घेऊन या दिंडीची वारी करीत आहे. या लोकांना दिंडी पंढरपूरला जाण्यासाठी ह्या कोरोना संकटामुळे, महामारीमुळे यांची जी मानसिकता, यांची मनाची जी इच्छा होती, ही इच्छा आज सन्माननीय लोकनेते nileshlanke साहेबांनी महाराष्ट्रातील आगळावेगळा एक कार्यक्रम हा एक सुद्धा आमच्या कोविड सेंटरमध्ये झालेला आहे. या कोविड सेंटरची खासियत अशी आहे, कारण या सेंटरमध्ये सन्माननीय लोकनेते nileshlanke साहेब हे प्रत्येक कोरोना रुग्णाची जाऊन स्वतः चौकशी करतात, त्याला मानसिक आधार देतात आणि त्या आधाराच्या दृष्टीने आणि त्या मार्गदर्शनाखाली आमचे संपूर्ण कार्यकर्ते हे 24 तास या सेंटरसाठी प्रतिष्ठान nileshlanke प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असोत, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असोत, हे संपूर्ण एकसंघ होऊन या कोविड सेंटरची संपूर्ण जबाबदारी स्वीकारतात. आणि या कोविड सेंटरमध्ये आज हा सगळा आगळा वेगळा तुम्ही स्वतः एक अनोखा देखावा पाहत असाल. संपूर्ण हे जे आमचे पेशंट आहेत हे संपूर्ण एकमग्न होऊन या दिंडी सोहळ्यासाठी स्वतः चालत येऊन त्यांच्याबरोबर आमचे महाराज मंडळी आहेत, या महाराज मंडळींनी स्वतः भजनाच्या तालावरती नाचतात, हे स्वतः तुम्ही बघा. या नाचण्याने त्यांची ती ऑक्सिजन लेवल आहे ही सुद्धा वाढवण्याचं काम या महाराजांनी या धार्मिक परंपरेमुळं या कोविड रुग्णांना त्याचा एक आधार मिळेल म्हणून सन्माननीय लोकनेते nileshlanke साहेबांनी या सेंटरमध्ये ही दिंडी आयोजन करण्याचं काम आज आमच्याकडे संपूर्ण nileshlanke प्रतिष्ठान असेल, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि डॉक्टर्स, ज्या डॉक्टर्स आहेत, जे भजनी मंडळ आहेत, या संपूर्ण टीमने आज हा देखावा येथे सादर केलेला आहे. आपण स्वतः हे बघू शकता.
Bureau report, Nagar Sangharsh, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.